हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणींनो? आमचं तर झालंय. आज मस्त बेत बनवला होता, शेपूची भाजी, बाजरीची भाकर, पियानीच बनवले होते वांग्याचं कालवण. ये क्यों लडकी ऐसी बैठी है?
असंच.
शिवन्या इकडे ये. लगेच पळाली बघा. आज शनिवार आहे भाऊ बहिणीनो, अर्धी शाळा सुट्टी, हा अर्धी सुट्टी आहे. मग आता टीव्ही बघायचं चाललं होतं काम, मॅच बंद करायला लावली टीव्ही. हे काय आली दोन शेंडे आणि तीन आहे का? कशा वाटते ते दोन शेंडे?
चांगल्या.
खुर्ची आणि इकडं खुर्ची. तर आता सहल जायची या. सहल केव्हा जायची तुमची?
बारा तारखेला.
कोणच्या?
हा.
उद्याच्या? अजून बारा दिवस टाइम आहे की.
उद्या
बा तुमची केव्हा जायची?
तारीख करायची ना. अजून तारीख सांगितली नाही.
सांगितले नाही बाई. एकीचा चाललाय अभ्यास.
बावीस मुलं जाणार.
बावीसच मुलं जाणार आहे तो.
आमच्यातले ग.
हा तू कोणचे कपडे घालून जाणार आहे सहलीला? आण बरं मला दाखवाय
दिवाळीचे.
बघू कोणची.
मला बी बॅग पॅकिंग करून ठेवावं लागल सगळं आवरून.
हिला बॅग पॅकिंग करायची. मला दोन ते चार आठ दिवस झालं मागं लागली, टॉप घे टॉप घे टॉप घे म्हणलं.
काय राहिलं जायचंय काय बॅग पॅकिंग?
नाही, कपडे काढून ठेवावं लागते आणि त्या दिवशी मग सगळे कपडे अं, दप्तरात टाकायची, रग घ्यायची.
शिवण्याचा ड्रेस बघू कोणता आहे. अगं बाया बाया, ह्यो निवडला वय, ह्यो निवडला बघा तिने ह्याला जायला, सहलीला जायला ड्रेस.
हम्म.
शिवण्याचा ड्रेस बघा, दिवाळीचा ड्रेस. ते दुसरा जॉकेटवाला घालायचा ना, ती मसाल्याच्या टायमाला आणला होता.
कोणता? मसाला पाणी कलर.
हा हा राखाडा करत त्यो आण बरं इकडं, त्यो राखाडा कलरचा. पियाला बोलावलाय बरं का मी एक ड्रेस, पण अजून काय आला नाही. आल्यावर दाखवन तुम्हाला. अनारकली डिस्को चली कसा येतोय कोणाच ठाऊ. ऑनलाईन एक तर विश्वास बसत नाही बरं का, पण तरी पण टाकली. पण अशी नाही टाकली, दुसरी कोण टाकली ऑर्डर. म्हणजे अशी युट्यूबला ही ऍड बघितलेला. हा हो का, हे
हे घालू ना.
हा
सगळे झगेच नेणार आहेत का काय?
ह्यो पण लय मस्त आहे, जॉकेट आहे त्याला.
ह्याला
हा
नाही आहे.
शिवण्याला लय घेतल्यात असलं ड्रेस.
पांढरं जॉकेट काय आलं होतं?
पांढरं जॉकेट नाही ती, ह्याचं जॉकेट आण शिवण्या.
टोक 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 ती पट्टा नाही का तिचा, ती बेल्ट तसला आहे लॉकेट
हे शिवण्या ह्याचं जॉकेट आण. ही एक साताऱ्याच्या ताईनं आहे ना शिवण्याला ड्रेस घ्यायला <coughs> पैसे पाठवलं होतं, तवा घेतला होता हे ड्रेस. अनारकली डिस्को चली चली रे चली डिस्को चली. हो का जॉकेट?
मला एक फुल शिवून दे, मग घालून जाईल.
हो आता ते कसं शिवायचं, त्याला चिटकावं लागतं. घाल बरं ते जॅकेट. किती छान जॅकेट आहे बघितलं का? हा का
मग हे काढायचं का?
नको राहून दे, ते लेंगाच घालतीय असं कर की. आणि तस हा बघ बरं कसं दिसतंय, किती छान ड्रेस आहे. त्याच्यावली पॅन्ट पॅन्टी तर वापराय काढते त्या शाळेच्या कपड्यावर ही पोरगी नव्या नव्या ड्रेस वरल्या.
आहे मग पॅन्टच नाही मला.
ह्याच्यावर पॅन्ट नाही
आहे की
मग कोणचीच पॅन्ट नाही म्हणती. स्लॅब घालायचं असत्यात फराकीवर, पॅन्टा नसत्यात घालायच्या.
असते तर त्याच्यावर घालतात.
घाल घालत्यात. बघितलं कसा ड्रेस आहे? सहलीला जायसाठी तयारी. हा
ती वरच्या बॅगी नाही का, त्यात लय ड्रेस येत माझे.
हा मग काढायचं तो पण फिप नाही मग घेणार मी अजिबात.
काय सगळे लेंगेच येत, लॉंग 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 येत सगळे, नुसते लोळत खाली.
लेंगी हा का म्हणलं लेंगे कसलं आता लेंगी.
काय ती लोळणारे घालून जाऊ का आता झगी.
मग काय लोळणारे घालत नाहीत काय? मग घ्यायचंच कशाला? नवला परी काय माय, नवला परी
आणि ती मला आपऱ्या होत्यात.
नवला परी इली गायन खांद्या वासरू बाजारला जाय, त्यातली गमत. हवसच कशाला करायची घ्यायची? काय ती काय थोड्या थोड्या पैशाला भाऊ बहिणीनं तसलं ड्रेस आहे का?
मला जीन्स टॉपच
गेली बघा आणाय काहीतरी. एकीचा चाललाय अभ्यास, तिला काय नाही, ती माझ्या वाणीच आहे, तिला नाही नटाय फटायला. फक्त लुगडे बघू बघू जाम झाली तसली मोठाल्या बाह्याची. कशाला ग पाहिजे तसलं समान याच्यात
हा गप, तुला नाही आवडत म्हणजे दुसऱ्यांना नाही आवडत. मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही म्हणजे नाहीच. फॅन्सी लुगडं ती ब बाह्या झंपारा नसत्यात वय त्याच्यावर, फुग्याचं लांबलचक झंपारण तीन आणि तसलं पाहिजे म्हणती या.
पोरगी येडी पोरगी.
पाहिजे मला.
हा
आपण आज जाऊ श्रीगोंद्याला. आवरू काय?
जा जा तू जा, मला नाही यायचं.
आवरू काय? मम्मी चल ना ग.
ए गप
मम्मी
ग बस, बोलायला नको मला जास्त. श्रीगोंद्याला तालुक्याला चल म्हणते हाय का?
कशाला?
काय माहिती तिला काय आणायचं.
लुगडं.
काल बापाने बापाला आणाय सांगायचं की मग काय आणायचंय ते. हा होय, बापाला आणाय सांगायचं की, का नाही सांगितलं बापाला आणायला?
नाही सांगितलं, ध्यानातच नाही राहिलं माझ्या.
नाही सांगितलं. हा बरं, ध्यानात नाही राहत, ध्यानात नाही राहिलं. काल तिचा पप्पा का घरी आलत तर त्यांनी खायला पियाला घेऊन आलत, कोंबडीच्या टांगड्या आणल्या होत्या, अजून प्याटच आणलं होतं, परत अजून काय आणलं होतं ग? कुंदा ए कुंदा आण ग, उलसा खाऊ दे ग.
कुठं आहे काय?
ठेव ठेवलाय का नाही उलसा खायला कुंदा? मी तर बघितलं बी नाही कसला आहे कसलं. होय
काय माहित बाई मला.
म्हणजे संपलेला दिसतोय, काय माहित म्हणल्यावर. अगं उलिसा घास बर
मग खायला काय झालं रात्री?
म्हणजे नाही वय.
काय माहित. असेल की
पप्पाने दिलं वाटतं की.
फेकून.
हा म्हणजे पप्पाने राहतीच आणला आणि बरा फेकून दिला.
ना होता बाबा, मी बघितलेला रात्री.
कुंदा कसा पप्पा फेकून दिला आणल्याला शूट मधनं खायला?
तिथं राती आहे ना, ती बॉक्स नाही का किचन वर होता. राती मी सापडू सापडू जार होत धरते, मला खायचा होता. शाळेतून आल्या बी अख्खे डबे ना डबे <laughs> ढुंढून टाकले, तर सापडलंच नाही कुठं.
कुंदा आणला होता राती खायला, नाही राहिला वाटतं. ती सफरचंद तर बारा महिने झाला आणलेली मी, त्याला तर कुणी तोंडच लावाना. आणि जी नको तीच खात्यात आणि जी पाहिजे ती नको खात नाही ती. जबरदस्त सफरचंद आणला धुवून कापून. किती दिवस झालं ती सफरचंद आणलेली, जरा गिळा की त्याला गट्टा गट्टा गट्टा. पैसा पाणी दिलाय त्याला, फुकट आलंय बाई. अशा इथं पुरी ह्या. आणि काय सांगायचंय हाय ते बरं आहे. ह्यांना वांग्या बटाटे उगं घालीत नाही मग मी. वांगण बटाटे, ते वांगच बटाटच त्यांना आवडतं, दुसरं आवडत नाही काय. दुसरं आणलं की तसंच पडतं. आणि मग कुठं पैसा पाणी घालून वशाट मशाट जर आणलं ना तर स्वतः बी खायच्या नाही त्या, मटण कुठं अंडी, आणि दुसऱ्याला खाऊ द्यायच्या नाही त्या.
रात्री काय धरलं काय हातात वडत
हा मग रात्री मी एकटीनच खाल्लं. ह्यांना जर खायला लावलं असतं ना, ही काय ही असंच का हाय, ती तसंच का हाय, हो का असं हाय उद्योग ह्यांचं. काय करायचं मग? मग रात्री एकटीनच खाल्लं म्या. मला बी खाऊ नाही वाटलं, म्या टोम्याला दिलं निमा अर्ध. जेवढं खाऊ वाटलं तेवढं खाल्लं आणि जेवढं खाऊ वाटलं नाही तेवढं टोम्याकडे पार्सल केलं. काय काय करताय ग? अय पुरी हो शिवन्या, काय करताय तुम्ही तिथं? मग लय आगाव झाले ते पुरी. हा कुठे गेली, कुठे गेली शिवन्या? अय शिवन्या ऐकत नाही अजिबात. टना टना उड्या माराय जिबल्या खेळाय गेली काय नाही पोरगी. त्या जिबल्याचा एक नाद लागलाय बघा, अशा फेकायच्या आणि टना टना उड्या मारायच्या. आता तिला मी आणाय काय लावलं सफरचंद कापून बरं का धुवून, तर ती आणाय काय गेले भाकरी कालवण का आणाय गेले का काय कोणास ठाऊक. पोरगी हुशार पोरगी. चला भाऊ बहिणीनं, एकतर काय तुमच्या पूनम ताईचं एकतर काही व्हिडिओ येईना झाले तर या काय सांगावं आहे ते बरं आहे. कुठं जिबल्या उड्या माराय जिबल्याला गेलते ना.
नाही.
आलं बघा सफरचंद कापून, बारा महिना झाला आणून ठेवलेली, खायना सुद्धा खायला येत नाही वय सफरचंद ही. हो का पिकून पिकून गेलं का काय, पिकल्यावानीच वाटायला लागलंय भाऊ बहिणीनं. खायला या गोड लागतोय पण हा
लय दिवस झाला आणलेलं आहे का नाही ग?
खायना तस पुरी मस्त आणून ठेवल्यात पण खायला येत नाही वय. त्यात काहीतरी असतंय की अंगात वाढायचं, अंगात वाढणार.
काय असतं? कोण खातच नाही त्याला. मी म्हणते नको आणू.
आम्हाला माहिती नव्हतं. नव्हतं म्हणून.
तुला कसं माहिती नाही, कडाप्यावरच पडलेले आहे ते बघूला ठेवल्यात. सुरकुटून सुरकुटून त्याची काताडी ना काताड गेलं.
अय्यो.
तसं ना मी खाऊन पिऊन दणदणीत राहून तसलं नाही कळत ह्यांना.
खाते की खाते.
हम्म आता खायला लागलीच ती बी बळच तुला हाका मारून हाका मारून खायला लावली.
हम्म.
त्या पुरण नाही खायचं होय. ती ख खारी खोबरं तर खवूट झालं खवूट, पण नाही तोंड लावलं त्याला. बारीक करून आणलं होतं खारी खोबरं, खवूट खवूट झालंय पण नाहीच तोंड लावलं. अशा पुरी येत ह्या, चटणी मीठ मिरची खात्यात.
पप्पाला आणलं, पप्पाला खायला पाहिजे.
हं. पप्पाचं दुखत होतं, पप्पाचं दुखत होतं म्हणून आणलं पप्पाला.
पप्पा बी तसलं आणि तुम्ही बी तसलं.
आम्हाला नव्हतं खाऊ वाटत.
आणि वांग्या बटाट्याचं कालवण पडू देत नाही ती बघा. काला करू करू चुरू चुरू खात्याल, मग त्यात पुरटीन भेटू नाही तर वात भेटू, है ना.
ते कसं खाते.
उलीच बोरावाने लागाय लागलं या आंबाट आंबाट पिरुवाने बी उत्सक लागतं या,
सगळे सगळं फ्रूट आलं तर काय ते आंब्यावाने बी लागत असं.
है ना. हा आंब्याची फोट खाल्ल्यावाने पण लागते. चला भावा बहिणी ना,
आंब्याचे झाड एवढे आंबा एवढे.
आलं तर या. चला मग भेटूच पुढच्या इडेवात. होय, बाय बाय सगळ्यांना, बाय.
बाय.